नमस्कार, मी चंद्रकांत बापट, छत्रपती संभाजीनगर. शीर्षक: वरण भात. साधा वरण भाताच्या वासात आई शोधताना. आई, आज पण वरण भात? चिडून मी विचारलं. कॉलेजातून नुकताच आलेलो, ताटात गरम मऊसूद भात आणि बाजूला साधं वरण, त्यात हिंग आणि चिमूटभर साखर आणि वर एक चमचा साजूक तूप. माझा चेहरा बघून आई थोडं हसली, म्हणाली, झणझणीत पावभाजी हवी होती ना, किंवा मसालेदार रस्सा भाजी. अरे पण आज ऐवज नव्हता म्हणून म्हटलं वरण भात करावा. माझं मूड अजूनच खराब झाला. माझ्यासाठी साधं वरण भात म्हणजे कंटाळवाणं जेवण. कॉलेजमधले मित्र सांगायचे त्यांच्याकडे पिझ्झा, पास्ता, बर्गर आणि मी रोज एकतर पोळी भाजी नाहीतर वरण भात. त्या दिवशी मी चिडून खाल्लंही नाही. बॅग उचलली आणि बाहेर पडलो. वर्षे उलटली. मी आता पुण्यात मोठ्या कंपनीला कामावर होतो. रोज वेगवेगळ्या हॉटेलमध्ये खाणं, झणझणीत चव, परदेशी पदार्थ, पण मन काही भरत नव्हतं. एका रविवारची गोष्ट, खूप दमून घरी आलो. भाड्याचं घर होतं. ओव्हरटाईम संपून आलेलो. पोटात कावळे ओरडत होते. मेसवाल्याने डबाही दिला नव्हता. फ्रीजमध्ये पाहिलं, काहीच नव्हतं. शेवटी थोडी तांदूळ आणि तुरीची डाळ डब्यात दिसली. मग काय, डाळ तांदूळ धुवून घेतले आणि कुकरला लावले. ते शिजवलं. एका छोट्या बाऊलमध्ये वरण केलं. भात गरम होता, पण साजूक तूप नव्हतं. पण आठवण मात्र होती. पहिला घास तोंडात गेला आणि अचानक डोळे भरून आले. त्या साध्या वरण भातात मला आईचा पदर दिसला. तिची ती स्वयंपाकघरातील आकृती पण दिसली आणि खाल्लंच ना नी असं विचारणंही मला आठवलं. आणि माझं हे काय, पुन्हा तेच वरण भात असं उत्तर. आता तेच वरण भात राजभोगासारखं वाटत होतं. आई 2 वर्षापूर्वी गेली. तिच्या हसऱ्या चेहऱ्याच्या फोटोसमोर ठेवलेली फुलं कोमेजली होती, पण आठवणी ताज्या होत्या. त्या दिवशी ठरवलं, रविवारी जेवायला मी वरण भात करणार. घरचं साजूक तूप कढवून आईची आठवण म्हणून नाही, तर स्वतःला आठवण करून देण्यासाठी. सुख हे वरण भातासारखं असतं, घरगुती, साधं, पण प्रेमानं भरलेलं. मी आजही pizza, burger, Italian pasta, Thai curry, Chinese घरी खातो. हॉटेलचं जेवणही खातो. परदेशात राहिलो, पाश्चात्य चविष्ट खाल्लं, पण घरच्या वरण भाताच्या घमघमाटानेच मन खरंच परत घरी येतं. पण पोट भरलं तरी मन वरण भात शोधतं. फ्युजन फूडने जिभेला आनंद दिला, पण वरण भाताने मनाला निवांत केलं. मॉडर्न स्वयंपाकघरात स्पेशल डिशेस शिजतात, पण वरण भात अजूनही घरपणाची ओळख करून देतो. काय जादू आहे ना वरण भातात आणि आईच्या हातात. जग फिरलात, पदार्थ बदलले, थाळी पाहिल्या, पण मनात घास तोच राहिला, वरण भात.
जेव्हा आयुष्याच्या गर्दीत दम लागतो ना, तेव्हा सगळ्या रेस्टॉरंटची मेन्यू डोळ्यासमोर नुसते फिरतात, पण मन मात्र शोधतं एक साधंसं वरण आणि आईचा हात. आईच्या हातात जादू असते का? कदाचित नाही. ती भात शिजवते, वरण सारखं करते, तुपाची धार टाकते आणि एक प्रेमळ नजर मात्र देते. ही नजर असते ती जादू. सगळ्या मसाल्यांच्या चवीत, पदार्थाच्या गर्दीत वरण भात गप्प असतो. साधा, शांत, पण मनावर राज्य करणारा. आईनं भरवलेला पहिला घास म्हणजे जगातला पहिला सेफ स्पेस. तोंडात वरण भात आणि कानात "हळू खा, गिळू नको, तोंड पूस." या वाक्यांमध्ये जादू आहे. आहे ना जादू? हो, कारण त्यामागे मायेचा हात आहे. आज स्वतः आईबाबा झालोय, स्वतः मुलांना बर्गर, पास्ता बनवून देतो. पण जेव्हा स्वयंपाकघरात वरणाचा वास येतो ना, तेव्हा अचानक परत 15 मिनटं, 15 वर्षांनी मन मागे जातं, आईच्या हाताखाली. आई कुठे गेली? ती अजूनही आहे, आठवणीत, चवीत आणि त्या वरण भातात. मनातलं दुःख, डोळ्यातलं पाणी आणि ओठावरचं हास्य, सगळं सावरण्याची ताकद जर कोणाच्या हातात असेल तर ती केवळ आईच्या हातात असते आणि तिच्या वरण भातातही. जीवाला हवा असतो आपुलकीचा घास, टेबलावरच्या मेनूचा फोटो नाही. आई शिरत असते तेव्हा आज काही नाही, फक्त वरण भात, पण तो फक्त म्हणजे तिचं प्रेम, काळजी आणि थकवा विसरवणारी ऊब असते. हा वरण भात सांगतो, जेवण हे पोटासाठी नसतं फक्त, ते माणसामध्ये जोडणारा एक धागा असतो. जेव्हा आपण खूप मोठे जग पाहतो ना, तेव्हा परत याच वरण भातासारखं घरटं आठवतं, शांत, मृदू आणि आपलंसं. तो शिकवतो, सर्वसाधारण गोष्टी कधीकधी त्या सर्वात खास असतात. प्रत्येकाच्या घरात शिरणारा हा वरण भात, पण मनात शिरतो तो आपुलकीनं, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत. नमस्कार.